महाराष्ट्रातील सर्व बहुजन बांधवांना देवदत्त सूर्यवंशीचा जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, मी विद्रोही कवी DEVDATT SURYAWANSHI NILANGEKAR. मी महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाला आज आवाहन करत आहे, आज तुम्ही आम्हाला साथ द्या, उद्या आम्ही तुमच्यासाठी खंबीरपणे उभे राहू. आज तुम्ही बाळासाहेबांनी, जरांगे पाटलांनी बाळासाहेबांना मतदान करा असं आवाहन केलेलं आहे आणि आज मराठा समाज बाळासाहेबांच्या पाठीशी उभा टाकतो आहे, हे चांगलं का आहे. आणि जर तुम्ही आज जर आमच्यासाठी, वंचित बहुजन आघाडीसाठी, आमच्यासाठी जर तुम्ही उभे राहिलात, आम्ही तुमच्या आरक्षणासाठी 100% प्रयत्न करू. आणि हे तुम्हालाही माहिती आहे की तुम्हाला भाजप काँग्रेस आरक्षण कधीच मिळवून देणार नाही, कारण हे दोन्ही ब्राह्मणवादी पक्ष आहेत आणि सगळ्यात मोठा जर आरक्षणाचा दुश्मन कोण असेल तर तो ब्राह्मणवाद आहे. म्हणून मग आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही वंचित बहुजन आघाडीला साथ द्या आणि येणाऱ्या काळामध्ये अख्ख्या महाराष्ट्रातून सर्व बौद्ध समाज मराठा समाजाच्या पाठीमागं त्याच्या आरक्षणासाठी, न्याय हक्कासाठी खंबीरपणे उभा टाकल याची मी निलंगा शहरातून गॅरंटी देतो. माझा पूर्ण पत्ता आहे, मी DEVDATT SURYAWANSHI NILANGEKAR, राहणार निलंगा, जिल्हा लातूर, महाराष्ट्र. जय भीम, जय शिवराय.